अयोध्येमधील प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर, त्याचबरोबर रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना येत्या बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये होत आहे आणि संपूर्ण देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये हिंदू धर्मीय सर्व हा सणासारखा उत्साह उत्साहाने साजरा करणार आहेत. आणि त्यानिमित्ताने कुडाळ शहरामध्ये किंवा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही कुडाळ येथील या एस एन देसाई चौकामध्ये या ठिकाणी अयोध्येमधील श्री रा जे मंदिर आहे त्या मंदिराची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. तसंच प्रभू रामचंद्रांची देखील इथे मोठं तैलचित्र इथे लावलेलं आहे. आणि याच्या मागचा उद्देश असा आहे की सर्व लोकांना प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये जे साकारण्यात येणारे जे मंदिर आहे त्या मंदिर हे जे किती त्याची भव्यता आहे ती लक्षात यावी. आणि या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट देखील आम्ही केलेला आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी येऊन आपला स्वतःचा सेल्फी देखील या मंदिरासोबत काढता येणार आहे. उद्यापासून या ठिकाणी प्रभू रामचंद्राची जी मूर्ती आपलं माफ करा ते तस्वीर ठेवली आहे त्याची पूजा पूजा देखील सर्वांना करता येणार. या ठिकाणी आम्ही फुलं देखील ठेवणार आहोत, भाविकांनी त्याची पूजा देखील करावी. आणि माझं असं या कुडाळ शहरातील किंवा जवळपासच्या भागातील सर्व लोकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी यावं आणि आपली जी भावना आहे प्रभू रामचंद्राप्रती आपलं जे प्रेम किंवा आदर आहे तो या ठिकाणी येऊन व्यक्त करावा. धन्यवाद.
गेली अनेक शतकं ज्या गोष्टीची आम्ही वाट पाहत होतो ते बावीस जानेवारीला तमाम भारतीयांचं आणि हिंदू धर्मियांचं स्वप्न साकार होत आहे. अयोध्येत राम मंदिर स्थापित होतं आणि त्या दृष्टीने संपूर्ण समाजाला किंवा इथल्या लोकांना इन्स्पायर करावं आणि ते वातावरण निर्मित व्हावं या दृष्टीने आम्ही हा सेल्फी पॉईंट किंवा इन्स्पिरेशन पॉईंट तयार केलेला आहे. प्रभू श्री रामचंद्र भारतीयांमध्ये म्हणजे पहिला महापुरुष आहे जो आसेतू हिमाचल म्हणजे अगदी दक्षिणेपर्यंत पोचलेला होता आणि भारतीयांच्या नसानसात किंवा अगदी रक्ताच्या प्रत्येक थेंबात प्रभू श्रीराम आहे. त्या त्याचं मंदिर होण्यासाठी आपल्याला ही अनेक शतकं किंवा अनेक वर्ष वाट पाहायला लागली आणि ते होत आहे आपल्या दृष्टीने आणि तमाम भारतीयांच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही हा सेल्फी पॉईंट तयार केलेला आहे आणि सगळ्या कुडाळवासियांनी इथे येऊन प्रभू श्रीरामचंद्रांचं नमन करावं किंवा राम जन्मभूमी किंवा राम मंदिर होत आहे त्या दृष्टीने इथे यावं आणि तो क्षण सेलिब्रेट करावा या दृष्टीने आम्ही हा पॉईंट केलेला आहे.